नांदगावात जनावरांची खरेदी विक्री बंद, अन्यायाविरोधात कुरेशी समाजाचा निर्णय. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. कुरैशी समाजाने आता सामाजिक पातळीवर प्राण्यांच्या खरेदी विक्रीवर पूर्णपणे बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. स्थानिक कुरैशीपुरा येथे आयोजित केलेल्या बैठकीत घेतलेला हा निर्णय जुलैपासून लागू होईल. त्यांनी घेतलेल्या या निर्णयाची माहिती देताना कुरेशी समाजाच्या सदस्यांनी सांगितले की, गोहत्या प्रतिबंधक कायद्यामुळे गायींव्यतिरिक्त इतर प्राण्यांची वाहतूक करताना गो तस्करीच्या संशयावरून कुरैशी समाजाच्या व्यापाऱ्यांवर होणाऱ्या हल्ल्यांच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. यामुळे कुरैशी समाज बांधवांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. त्यामुळे जोपर्यंत सरकार गोहत्या प्रतिबंधक कायद्यात सुधारणा करत नाही आणि कुरैशी समुदायाची सुरक्षितता निश्चित करत नाही, तोपर्यंत कुरैशी समुदायाकडून जनावरांची खरेदी विक्री करण्याचा व्यवसाय पूर्णपणे बंद राहील. या बैठकीत शहर तालुकचे उपाध्यक्ष जावेद खान कुरैशी, सचिव याह्या खान कुरैशी, तहसील अध्यक्ष मोहम्मद रियाज कुरैशी, उपाध्यक्ष शेख नाझीम कुरैशी पापल, सचिव शेख मुस्ताक कुरैशी सालोंड, रफिक भा ई कुरैशी पापल, शेख जुबैर धामक, मोहम्मद कुरैशी आदी उपस्थित होते. बैठकीला इम्रान धामक और कादिर कुरैशी पिंपळगाव, यासिन खान कुरैशी सालोड, शेख इर्शाद कुरैशी वाढोण इत्यादी कुरैशी समाजाचे नागरिक उपस्थित होते.
बिरादरी की मीटिंग हुई. यहाँ पर 21 तारीख से अपने कारोबार में, यानी कि जानवरों की खरीदी बिक्री,
काला पीला.
बैल, गाय, गोरा.
हाँ, बोलिए.
आज बरोज जुमा बतारीख 18 नांदगांव तालुके में पूरे कुरैश बरादरी की मीटिंग हुई. यहाँ पर 21 तारीख से अपने कारोबार में, यानी कि जानवरों की खरीदी बिक्री,
काला पीला.
बैल, गाय, गोरा, भैंस सब पे खरीदी पर रोक लगा दी गई है और यहाँ पर सभी इस निर्णय से हामी भर रहे हैं. तो सब मेरे साथ कहिए, लब्बैक.